एक एक हजार नऊशे नऊशे रुपये फी भरून मित्रांनो हा फॉर्म भरलेला आहे, जे की जिल्हा न्यायालय भरतीचा मित्रांनो हा फॉर्म भरला. त्यानंतर त्यांनी डिक्लेअर केलेला आहे की आपण तुमची या पद्धतीने परीक्षा घेणार आहे. सुरुवातीला चाळणी परीक्षा, त्यानंतर तुमची जी काही टायपिंग असेल तर टायपिंग टेस्ट, शिपाईसाठी कोणतीही टायपिंग नाही, स्वच्छता चापल्यताची टेस्ट आणि त्यानंतर मुलाखत, असं त्यांनी एक स्वरूप पण या ठिकाणी दिलेलं आहे. त्यासाठी कोणकोणता अभ्यासक्रम आहे तो अभ्यासक्रम पण त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे आणि हे न्यायालय भरतीच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच घडत आहे. त्यामुळे मित्रांनो आपल्याला एक टी सी एस पॅटर्नने दिशा भेटावी म्हणून आपण भरपूर आपल्याकडून मित्रांनो प्रश्नपत्रिका पण यूट्यूबला लाईव्हमध्ये सोडून घेत आहे. अजूनही भरपूर प्रश्नपत्रिका होतील. त्यांनी अधिकृत जाहिरातीमध्ये सांगितल्या पद्धतीने मित्रांनो भरपूर विद्यार्थ्यांना संधी पण भेटणार आहे. लेखी परीक्षेमध्ये जवळपास चाळीस हजार पाचशे एक्कावन्न विद्यार्थी सिलेक्ट करून पुढं स्वच्छता चाचणी मुलाखतीसाठी शिपाई भरतीसाठी पाठवलं जाणार आणि जे मित्रांनो क्लर्कसाठी असतील त्यांना टायपिंग आणि मुलाखतीसाठी पाठवलं जाणार आहे. किती? चाळीस हजार पाचशे एक्कावन्न, कारण सात पट विद्यार्थी घेतले जाणार आहेत पाच हजार सातशे एक्क्याण्णव पाच हजार सातशे त्र्याण्णव पदांच्या. त्यामुळे आता मनामध्ये कोणताही निगेटिव्ह विचार न करता मित्रांनो शंभर टक्के माझी निवड कशी होईल त्यासाठी काय करावं लागेल हाच विचार आपल्या मनामध्ये ठेवा. यासाठी मित्रांनो परिपूर्ण अगदी टू the point अभ्यासक्रमानुसार टी सी एस पॅटर्ननुसार मित्रांनो आपण जे काही स्टडी मटेरियल आपल्याला प्रोव्हाइड करत आहे ते कमी प्राईसमध्ये जर मिळवायचं असेल तर त्याचे फक्त शेवटचे काही तास शिल्लक आहेत. येस, त्यानंतर मित्रांनो याची फी वाढणार आहे. यामध्ये भरपूर एवढं मित्रांनो हजारो रुपयाचं कंटेंट आहे. जसं की यामध्ये जर आपण बघितलं ई बुक आहे, आठ हजार प्लस प्रश्न आहेत मित्रांनो. टी सी एसचे पी वाय क्यू तुम्हाला चार हजार प्रश्न दिले जातात. सोबत टेस्ट सिरीज मित्रांनो, कारण ही परीक्षा टी सी एस ऑनलाईन घेणार आहे, एकशे पन्नास ऑनलाईन टेस्ट आहेत. व्हिडिओ लेक्चर दिलेले आहेत मित्रांनो. यामध्ये व्याकरण, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण अगदी बेसिकपासून हाय लेवलपर्यंत तुम्हाला प्रोव्हाइड केलेलं आहे. हे सर्व तुम्हाला फक्त सध्या दोनशे पंधरामध्ये आपण प्रोव्हाइड करत आहोत. त्यामुळं सध्या याच किमतीमध्ये जर घ्यायचं असेल तर शेवटचे फक्त काही तास, कारण हे आत्ताच्या पुढील काही तासांसाठी फक्त आपण उपलब्ध केलेलं आहे. आठ वाजेपर्यंतच केलं होतं, परंतु बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मागणीनुसार रात्री बारा वाजेपर्यंत फक्त ही ऑफर चालू असणार आहे. त्यामुळे ज्या पण विद्यार्थ्यांना पाहिजे असेल बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला दोनशे पंधरा रुपये फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअप नंबरला बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर पाठवला की तात्काळ तुम्हाला हे सर्व कंटेंट मित्रांनो तात्काळ दिलं जाणार आहे. त्यामुळे नक्की याचा लाभ घ्या. फी वाढण्याच्या अगोदर जे पण विद्यार्थी इच्छुक असतील. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.